आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते.
तर ब्रह्मांडीय ऊर्जा रेकी सोबत जोडल्यानंतर स्वतःला काय बरं अनुभव आला, मी स्वतःमध्ये काय बदल केला, व्यक्तिमत्वाचा विकास म्हणूया, शारीरिक म्हणूया, मानसिक म्हणूया, ह्या सगळ्या गोष्टींचं शेअरिंग करण्यासाठी आपल्यासोबत तयार आहे प्रीती. हो ना प्रीती?
हो मॅम.
येस, चला तर प्रीतीला आपण ऐकूया. आत्मा नमस्ते प्रीती.
आत्मा नमस्ते. माझं नाव प्रीती संतोष पोळ, नाशिक लासलगाव. मी नोव्हेंबरमध्ये जॉईन झाली या रेकीमध्ये आणि असं म्हणायला हरकत नाही की माझ्यामध्ये ना 99% निगेटिव्ह एनर्जी होती, निगेटिव्हपणा होता. मी प्रत्येक गोष्टीत हे होणारच नाही, हे का होईल आणि माझ्याकडनं होणार नाही असं वाटायचं मला. आणि जेव्हापासून मी हे जॉईन केल्यापासून माझ्या खूप बदल झालाय.
ओके.
आत्मा नमस्ते. आणि मी जेव्हापासून हे जॉईन केले आहे तेव्हापासून माझ्यामध्ये खूप सारा बदल झालाय. जो माझा चिडचिडेपणा तो शांत झाली मी, असं स्वतःला माझ्यात स्वतःत बदल वाटतोय. आणि पहिले वाटायचं मला की मीच का, की ह्या गोष्टींसाठी मीच का, पण आता असं वाटतंय मीच का नाही, म्हणजे मी हे करू शकते, मी करणार आहे. म्हणजे असे खूप सारे अनुभव आले. एक अनुभव तर असा आहे आत्ताचाच की माझ्या दीदीच्या इथे ते एक तिचे दीर आहे, त्यांना घर घ्यायचं होतं आणि त्यांनी मला विचारलं दीदीनी माझ्या की ते नाही म्हणताय घर घ्यायला, घर द्यायला का बा एवढ्या एवढ्या पैशात. तर मी तिला बोलली की तू जा, त्या ज्या घर मालकीन आहेत त्या तुला सकाळी फोन करतील आणि ते घर देतील तुला. आणि ते तसंच झालं की त्यांनी तिला स्वतः फोन केला आणि ते घर जेवढं त्यांना जेवढ्या पैशात हवं होतं तेवढ्या पैशात देऊन टाकलं. म्हणजे रादर ती बाई नाहीच म्हणत होती द्यायला की नाही मी देणार नाही, हे घर होणार नाही एवढ्या कमी याच्यात. म्हणजे असे खूप सारे अनुभव आहे, त्यात हा एक मोठा अनुभव आहे. परत माझ्या दीदीच्या मुलाची परीक्षा होती अबॅकसची, तिथं त्याला मी सांगितलं की जा तू, तुझा नंबर येईल आणि तुझ्या टीचरने आज जा ग्रीन कलरची साडी घातलेली असेल. आणि तेही तसंच झालं, तिच्या टीचरनी साडी घातलेली होती आणि त्याचा नंबरही आला अबॅकसमध्ये सेकंड. म्हणजे खूप सारे. आणि आज म्हणजे फर्स्ट टाइम माझ्या मुलांना मी ट्रिपला पाठवलंय सकाळपासनं आणि माझ्या मनात त्यांच्याबद्दल काहीही विचार नाहीये की ते गेले, खेळत असतील, पडले असतील, काहीच म्हणजे काहीच विचार नाहीये. बाकी जे येतंय माझ्यापाशी ते मला फक्त एवढंच म्हणते, मुलं कुठे गेले ट्रिपला, तू कसं काय पाठवलं, तू कसं काय पाठवलं. म्हणजे जे मुलं मी एक मिनिटासाठी माझ्यापासून दूर करत नाही त्यांना मी आज <laughs> सकाळपासून ट्रिपला पाठवलंय आणि पॉवर बॉल वगैरे देऊन पाठवले. त्याच्यामुळे मला काहीच चिंता नाही की हा मला माहिती आहे मी पाठवले ते जसे गेले तसे सुखरूप येणार हे मला माहिती आहे. म्हणजे माझ्यावर स्वतःवर मला एवढा विश्वास झालेला आहे की मी जे बोलणार आहे ना ते होणारच आहे हे मला माहिती आहे. आणि अजून तर मी करते. खूप धन्यवाद. म्हणजे खूप
तुझी रेंज गेली होती प्रीती, तुझ्याकडे रेंज गेली होती बाळ थोडीशी, 2 मिनिट शेवटी परत गेली आहे. ओके, काय हरकत नाही. चला तर पुष्पाताई शेवरते तुम्हाला त्यांचे अनुभव सांगतील. सर्व नवीन सदस्य, सर्व जुने सदस्यांना तयारी करून आल्या आहेत ताई. माईक सुरू.
क्लास होतो का कुठे? ऑनलाईन कोण शिकतं? ह्या गोष्टी ऑनलाईन जमणारच नाही असं.
आता काय वाटते?
म्हणजे आता वाटतं नाही होऊ शकतं. त्याच्यामुळे ते माझी दुसरी बहीण, ही बहीण, म्हणजे आम्ही सगळे त्याच्यात आलेलो आहे की आता होतंय. सगळ्यांना फरक एवढा जाणवलाय घरामध्ये किंवा बिझनेसमध्ये आमच्या खूप जास्त आम्हाला फरक जाणवलेला आहे. घरामध्ये एकदम छान वातावरण, मुलांचं काहीच टेन्शन नाही, खूप छान. म्हणजे माझा मुलगा गॅदरिंग मध्ये ना मागच्या वर्षी त्यांनी पार्टिसिपेट केला, पैसे वगैरे भरून स्टेजवर डान्सच करायला गेला नाही, रडायला लागला. यावेळेस मी त्याला सिम्बॉल देऊन <laughs> डान्स करायला पाठवलं तर एकदम छान, सगळ्यात छान तोच नाचलाय डान्सच्या स्टेजवर. म्हणजे खूप बदल होता याच्यामध्ये येऊन. मी म्हणते सगळ्यांनी या, सगळ्यांनी करा, घरातल्या प्रत्येक एका जणांनी, एका जणांनीच का सगळ्यांनी केलं ना, खूप छान आहे ही गोष्ट. याच्यातून काहीच हे नाहीये, वाईट काहीच नाही होणार आहे, आपलं होणार ते सगळं चांगलंच होणार आहे.
खूप मस्त.
त्याच्यामुळे खूप खूप धन्यवाद.
खूप छान प्रीती. प्रीतीने स्वतःला खूप डेव्हलप केलं हो ना प्रीती? खूप
हो खरं. खूप.
सेल्फी
आणि
तर तशी प्रीती तर आपली संतूर मॉम आहेच हो ना?
हो.
संतूर आहेच ती, पण तरीही त्याही पेक्षा जास्त डेव्हलपमेंट प्रीतीने केली, स्वतःमध्ये स्थिरत्व आणलं आहे. खूप छान.
हो.
स्वतःच्या चिंता कमी केल्या आहेत. खूप सुंदर. आणि त्यात एक 5 मिनिट, त्यानंतर पहिले पुष्पाताईला संधी. ओके, आत्मा नमस्ते पुष्पाताई.
नमस्ते मॅडम, नमस्ते सर्वांना.
मला रेकी म्हणजे अगोदरपासून हा शब्द माहीत होता, पण त्याच्यामुळं काय होते काय नाही माहीत नव्हतं. तर खूप 20 वर्षापासून मी खूप स्ट्रेसमध्ये होते. मला झोप बिलकुल येत नव्हती. आणि त्याच्यामुळं मला त्रास माझ्या शरीरात खूप वाढले होते. शरीरात आकडण, जॉईंट दुखणे, मणक्याचे त्रास, आणखीन उष्णतेचे त्रास, हीट इतकी वाढलेली की अंगाला पूर्ण खाज येत होती. त्याच्यामुळं काय करावं काय नाही, मानसिक शांतता तर बिलकुल नव्हती. कधी कधी असं वाटत जाय काहीतरी करावं, आपण राहूच नाही, कारण झोप हा प्रकार इतका वाढलेला होता की मी 1-1.5 तासही झोप घेऊ शकत नव्हते. तर मग एक दिवस यूट्यूब सर्च करताना तुमचा व्हिडिओ समोर आला. तो 1-2 व्हिडिओ बघितले. मग तुमचं बोलणं ते ऐकून काय अटॅचमेंट झाली माहिती नाही, एकदम म्हटलं मला करायचंच. तर आणि आपल्या भाषेमध्ये आपण बोलू, आपले प्रश्न मांडू पण शकतो म्हटलं याच्यामध्ये. आणि मग त्या दिवशी मी खूप रडलेली सकाळी त्यांच्याजवळ की मला 8 दिवस तरी झोपेचे इंजेक्शन देऊन झोपू घाला मला. मला मला इतका मला डोक्याला त्रास होता. डोकं एकदम मुंग्या यायचा, अर्ध डोकं बधीर व्हायचं, त्याच्यात वेगळंच काहीतरी व्हायचं. आणि डॉक्टर म्हणायचा काही नाही, स्ट्रेस घेता म्हणून होतं, पण ते स्ट्रेस खूप लेव्हलला वाढलेला होता. त्याची जास्त लेवल असल्यामुळं मला त्या कुठूनच काही अनुभव म्हणजे फरक पडत नव्हता. काय करावं, कुठं ती मानसिक शांतता मिळेल याचा शोध करत होती. तो मला तो व्हिडिओ एका नाशिकच्या ताईचा व्हिडिओ बघितला, त्यांनी सांगितलं, एक डॉक्टरांचा पण व्हिडिओ बघितलेला, की म्हणलं डॉक्टर लोक सुद्धा याचा सहारा घेऊ शकतात, की ते सुद्धा रेकी देऊ शकतात म्हटल्यावर मग आपण का नाही शिकायचं? तर आपण पण शिकायचं, आपणही नीट होऊन आपला परिवारही आपण त्यांना सुरक्षित ठेवू शकतो. तर त्या दिवशी मी तो डिसिजन घेतला. खरं तर आर्थिक परिस्थिती खूप सध्या लॉकडाऊनमुळं ढासळलेली असल्यामुळं माझे कशी फी भरू, काय करू हाही प्रश्न होता. पण तुम्ही म्हणाल्या त्या ब्रह्मांडावर विश्वास ठेवा, सोय होईल. मी त्या शब्दावर विश्वास ठेवला, काय व्हायचं होईल. ह्या अडचणीमध्ये मी हे करू शकणार नव्हती तरी मी केलं. हा माझा विश्वास खरा ठरला. मी त्याच्यात आल्यानंतर पहिल्या डिग्री झाली आपली, प्रथम डिग्री, मी पूर्ण फोकस होता माझा त्याच्यावरती की मेडिटेशन करणे. आणि त्यांनी मला सेकंड डिग्रीमध्ये इतका फरक पडला की मला झोप यायला लागली. अजूनही मला सुचत नव्हतं. आता मॅसेज आला त्यावेळेस मी उठून बघितलं, मी झोपेल होती. आता सुद्धा इतकं म्हणजे अजून माझा तो कोटा कंप्लीट नाही झालेला झोपेचा.
बरोबर. काही दिवस तुम्हाला जास्त झोप येईल आणि मग त्यानंतर तुम्ही नॉर्मल मध्ये येसाल एकदम. ओके. हा.
मला तो आनंद खूप होता. मला जास्त येते याचं काही नाही, मला चांगलं वाटू राहिलं सध्या की माझं डोकं शांत आहे. खूप फरक वाटतो त्यांना. आणि जो राग, चिडचिड खूप होती, छोट्या छोट्या गोष्टीहून साफ स्वच्छतेचा जास्त वेळ होतं, ते असं का तसं का ते नाही. आणि ते लोक आपल्याला काही काही म्हणत होती, इतक्या वर्षाचं ते साठवून ठेवलेला तोही विषय मी कट करू शकले. हा पहिला प्रश्न आहे की तो आपण किती वर्षापासून त्यांना काही फरक पडत नाही, पण शारीरिक आर्थिक नुकसान मी माझं केलं.
बरोबर.
तो तिथून मी सावरले त्याच्यातून. आणि नंतर घरात पण सगळ्यांवर खूप असं म्हणजे हा हे बाहेर गेलेत, मुले बाहेर गेले तर केव्हा येतील का, थोडा उशीर झालेला, मला जमत नव्हतं. पण यावेळेस मी त्याला ट्रिपला पाठवलेलं. 5 दिवस तो गोव्याला होता. मी घरून त्याला निवांत रेकी द्यायची. ते म्हणत असं कसं होऊ शकतं, तू त्यांना कुठंच कधीच पाठवलं नाही शाळेत असताना, कॉलेजला असताना. म्हटलं काय माहिती जादू आहे म्हटलं ही <laughs> रेकीची. याच्यात इतका फरक पडणं स्वभावात म्हणजे साहजिकच आहे. आता बी त्यांचा फोन आलेला, म्हणे तुझा क्लास संपला तरी 4 वाजेच्या टायमावर तू तेच मेडिटेशन व्हिडिओ बघशील की त्यानं तुला फरक दिलाय, ते करशीलच तू. आता अर्ध्या म्हणजे 15-20 मिनिटापूर्वी आमचा हाच विषय चालू होता. मग हा फरक झाला. आणि सेकंड डिग्रीला मला इथे मानेला इथे शॉक बसल्यावानी झालं होतं, हाताला. तो हातही खूप दुखायचा, हा डावा. आणि
शक्तिपात, पुष्पाताईंनी शक्तिपात द्यायच्या वेळेस थोडासा शॉक बसल्यासारखं झालं होतं. आपण शक्तिपात दिला होता तेव्हा. ओके, त्याचा रिझल्ट शक्तिपातानंतर पुष्पाताईला काही दिवसात काय समजला तो ऐका आता. बोला पुष्पाताई.
त्याच्या वेळेस मी सतत स्वामीचं मी स्मरण करत होते. त्यावेळेस मला ते अक्कलकोटमध्ये स्वामी मला आशीर्वाद देऊन ते ऊर्जेत आहे असं पण मला त्या म्हणजे मी तसं ते बघितलं. आणि त्यानंतर पण मला इतका अनुभव आला की मान अशी असायची माझी, मला हमेशाच म्हणजे मला त्रास व्हायचा, ती मला जास्त सांभाळताच यायची नाही. थोड्या वेळ अशी उभी असली की मला असं वाटायचं झोपून राहावं, मान धरताच यायची नाही, इतका त्रास होता तिचा. आणि तो एकदम 8-10 दिवसात तो कमी झाला, हात दुखणं बंद झाला, ते जॉईंट जॉईंट दुखायचे. आणि विशेष म्हणजे पाय ठणकणं, ज्या दिवसपासून मी क्लास लावला मॅडम त्या दिवसपासून माझे पाय ठणकलेच नाही आजपर्यंत, गोळी घेतली नाही,
ठणकणार पण नाही,
ठणकलेच नाही. आणि ते त्याच्यात मला खूप आनंद आहे. आर्थिक परिस्थिती सुधारेल आज उद्या, तोही प्रॉब्लेम माझा सॉल्व्ह होणार आहे, त्याच्याही मला गॅरंटीच आहे, तेही मी सांगेल तुम्हाला. पण हे शारीरिक आजार इतके सगळे एका पाठोपाठ क्लीन होत म्हणजे क्लिअर होतील हे मला नव्हतं कळलं त्याच्यात, पण झाले. आणि दुसरं एक माझे म्हणजे स्वाधिष्ठान चक्र आणि मणिपूर आपलं मुलाधार चक्र दोन्ही एकदम जॉईंट इतकं जाम झालेले होते कित्येक वर्षात की ते कधी अडकलं म्हणजे इतकं दुखायचं ते की मांडी घालणं बसणं हे शक्यच नव्हतं, लय जाम होतं.
बोला ना.
इथं कुठं हिलिंग करू, कोणालाच विचारू, काय करू, हे मला माहित होतं इथं प्रॉब्लेम आहे. आणि ते झालं, ते नाही आता त्रास नाही कमरेचा. आजही मी खूप प्रवास करून आली आतापर्यंत.
मला तो त्रास नाही आज. म्हणजे
तुमची मान आता सरळच आहे. आता तुमची मान तशी राहते सरळ?
अशी नाही, असं म्हणजे थोडा वेळ झाला की असं व्हायचं.
हा.
येत नव्हती ही साईड, या साईडना मी करू शकत नव्हते अशी.
हं.
असंच असायचं, नाही तर असं असं एवढंच. पण आता स्थिर असते.
खूप सुंदर.
आणि खाज अंगाला खूप यायची. ड्राय स्किन तर होतीच, पण हीट खूप वाढलेली होती, त्याच्यामुळं पित्ताचा, ऍसिडिटी काय तरी, म्हणजे माझी लिस्टच खूप आहे. मी दवाखान्यात गेली तरी कोणतं कोणतं सांगू हा प्रश्न होता. तसं आताही मला खूप अनुभव आलेत. ऍसिडिटी नाही आहे, डोकं दुखणं बंद झालंय, त्या नाईस गोळ्या कंटिन्यू चालू होत्या त्या मी खात नाहीये. सध्या फक्त माझा 2 शुगर थायरॉइडचा थोडा प्रॉब्लेम आहे, तोही मी क्लिअर करणार. बाकी मग इतका अनुभव आला ह्या रेकीमध्ये आला. तुमचे बी खूप खूप धन्यवाद ह्या आणि त्या ब्रह्मांड ऊर्जेचे रेकीचे खूप खूप धन्यवाद की त्यांनी मला काय दिलंय मी शब्दात वर्णन नाही करू शकत. आनंद तर खूप आहे, घरात खूप शांतता आहे, सगळे सुखी समाधानी आहेत. याच्यापेक्षा आणखी काय हवं असतं माणसाला?
बरोबर.
जगणं खूप खूप चांगलं चालू आहे.
पुष्पाताई, आपलं शुगर किती भरते?
यावेळेस थोडी स्ट्रेसमुळे वाढली होती, नाही तर माझी 130 पर्यंतच असते ती.
काही नाही, नॉर्मल आहे. एकदम नॉर्मल मध्ये तुमची शुगर येणार. आणखी काय म्हणता तुम्ही थायरॉइड, थायरॉइडचा प्रश्न केव्हापासून आहे आणि किती काय लेवल आहे?
सुरू झाला तो, तर मी त्याच्या अलोपॅथी गोळ्या खात नाहीये, थोडा आयुर्वेदिकच घेते आणि जास्त करून मेडिटेशन याच्यावरच भर देते.
बिलकुल टेन्शन घेऊ नका. तुमचा थायरॉइड पुढच्या पुढच्या महिन्यातच तुम्ही थायरॉइड आणि शुगर दोन्ही चेक करा आणि रिपोर्ट सांगा. गॅरंटी आहे.
वाढलं ते जास्त नाही, त्याला मी कंट्रोलमध्येच ठेवतो, पण कधी कमी जास्त स्ट्रेसच्या वेळेस आपण चेक केलं ते वाढलेलं दिसतं मला माहितीये.
हा, ते सगळ्यांचंच असतं नॉर्मली. हा, ओके. आता स्ट्रेसही येणार नाही आणि ते वाढणार पण नाही. ओके.
नाही, आता खूप फरक पडलाय. तर खरंच तुम्ही आम्हाला काय दिलंय तुम्हाला माहित नाही, पण आमच्या जीवनात आनंद दिला आणि त्याबद्दल मी खूप आभारी आहे तुमचे. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
अगदी मनापासून धन्यवाद. खूप धन्यवाद तुम्हाला, खूप धन्यवाद. निरुपमाबाई, तुम्हाला बोलायचं? हा, तुम्ही कार्यक्रमाला आल्या नाही ना? <laughs> बरं, 5 मिनिटांनी संधी देते. एका जागेवर स्थिर बसा तुम्ही, मग तुम्हाला संधी देते. ओके. बोला अनिताबाई जाधव. बघा काय तयारी करून बसल्या, मस्त छान ब्युटी क्वीन. आहा.
आत्मा नमस्ते मॅडम.
आत्मा नमस्ते.
म्हणजे मी याच्यामध्ये आल्यापासून आहेत ना, रेकीमध्ये आल्यापासून माझ्या स्वतःच्या शरीरावर माझं सगळं दुखणं गेलेलं आहे. परत तुम्हाला सांगते, माझ्या हात जे होतेत ना, हात
एका जागेवर मोबाईल स्थिर ठेवा, स्थिर ठेवा मोबाईल. हा, आणि तिला लांब पाठवा लेकीला. सोबत मोबाईल आहेत ना तुमचे? हा.
हा.
तर माझे हात पाय सगळे जे होते ना खूप कडक लागायचे, असे कडक राहायचे. तर मग मी दवाखाने पण भरपूर केले, बाहेरचं वगैरे प्रकार असतो तो पण केलेला, सगळं केले. पण मग मी याच्यामध्ये येण्यासाठी मी खूप हे चाललेलं होतं माझं, कोणाकडे बुवा असं तपास लागेल, काय लागेल. तर एक दिवस आहे ना, ज्योती पडळ म्हणून आहे, ती माझी भावाची मुलगी आहे, तिने तिच्या भावाच्या वाढदिवसाला रेकीमय शुभेच्छा असं दिलेलं होतं, म्हणून मी तिला लगेच कॉल केला. म्हटलं काय ग ज्योती, हे काय रेकीमयचं तू सांग टाकले बुवा असं. मग तिने मला तुमचा ऍड्रेस दिला का तू जा तिथं म्हणे खूप छान शिकवता असं तसं. पण ती माझ्यासाठी एकदम देवच झालेली आहे आणि तिने मला तुमचा पत्ता दिला आणि मला ते इतका अनुभव आलेला आहे का बस, म्हणजे स्वतःच्या याच्यावरच चिडचिडपणा नाही, काही नाही, काही नाही, एकदम शांत, घरामध्ये पण एकदम व्यवस्थित, म्हणजे काम सुद्धा इतकी करते मी व्यवस्थित. आणि दुखणं पण गेलंय माझं, सगळं दुखणं जे असेल नसेल ते काय असेल सगळं गेलंय दुखणं.
काय काय गेलं ते सांगा.
आणि तुम्हाला सांगते ना, वाहते ना माझं
काय काय दुखणं दुखणं काय काय गेलं ते सांगा.
दुखणं आहेत ना, तुम्हाला सांगते, मला आहेत ना हे बोटाचे जे होते ना हे सांधे सगळे ते पण दुखायचे माझे, सगळे हाडं दुखायचे, म्हणजे भांड जरी उचललं तरी असे ठणकायचे ते हात. आता तर तो विषयच नाही, 2 महिन्यापासून जसं मी शिकते ना तो विषयच नाहीये. म्हणजे असं काहीच दुखत नाही, काही नाही. आणि ना हातावर एक मोठा काळा डाग होता माझ्या चट्टा, त्याच्यासाठी ना मी खूप प्रयत्न केले. मग तो सगळ्यांना दिसायचा, त्याच्यावर सगळं लक्ष जायचं ना, म्हणून मी फुल ड्रेस घालायची, ब्लाऊज पण फुल शिवले. पण त्या दिवशी मला बरं नव्हतं आणि मग मी गाऊनच घातलेला होता दिवसभर, म्हणून मी अशी सहज बाहेर जाऊन बसली. तर म्हटलं बाई हाताला तर काळा चट्टा होता, कुठं गेला? मग बघितलं, मला इतका आनंद झाला ना त्या दिवशी. मी सगळ्यांना सांगितलं का हे कशामुळे झालं ते नाही माहिती, पण रेकीमुळे झालंय मला हे माहिती. नाही तर त्याच्यावर आहेत ना इतके मी औषधं लावले खूप. शेवटी माझे मिस्टर मला म्हणे तुला लय त्याचं हे होत असेल ना, प्लॅस्टिक सर्जरी करून टाक म्हणे. इथपर्यंत आमची तयारी होती, पण मला याच्यामध्ये खूप अनुभव आलेला आहे रेकीमध्ये. आणि ह्या ब्रह्मांडी ऊर्जेचे मी इतके इतके आभार मानते का वास. माझा चष्मा सुद्धा जवळजवळ म्हणजे गेल्यातच जमा आहे चष्मा, पण काहीतरी आहे म्हणून तो लावायचा असं झालंय आता पोथी वगैरे वाचताना. खूप छान मॅडम, इतकं सुंदर. आणि तुमच्या बोलण्याने आम्ही सुद्धा निम्म तुमच्या बोलण्याने आम्ही एकदम शांत झालेलो आहे. तुम्ही असं सांगतात ना, तुमचं ते बोलणं ते ऐकूनच आम्ही इतकं छान वाटतंय आम्हाला. आणि आता आता क्लास असा मिस होतोय ना, संपणार आहे म्हणून त्याच्याबद्दल फार खंत वाटतीये.
<laughs> आपला क्लास कधीच संपत नसतो.
खरंच ना, तुमचे ते बोलणे कानामध्येच येतात आम्हाला.
क्लास कधीच संपत नसतो. तुम्ही रिपीट बॅच मध्ये बसायचं.
खरंच खूप छान छान, म्हणजे इतकं सुंदर ना कवास. धन्यवाद धन्यवाद तुम्हाला तर खूप धन्यवाद, आणि ब्रह्मांडी ऊर्जे त्यांना पण खूप धन्यवाद.
क्लास मंजुश्री इन्स्टिट्यूट मध्ये.
नाहीतरी पायांसाठी तर मी खूप केलेलं माहिती का?
बोला.
पायांसाठी म्हटलं गोळे राहायचे, गोळे पायाला मोठे मोठे गोळे होते माझ्या. तर ते म्हणजे काहीच नाही अहो, पाय एकदम प्लेन झाले माझे. खूप प्लेन.
म्हणजे बेंडके यायचे का पायामध्ये? असे गोळे यायचे म्हणजे आपण त्याला बेंडकी येणं म्हणतो अचानक.
खूप मोठा गोळा राहायचा पायाला, असे पायाला मांड्यांना असे गोळे राहायचे, रक्त गोठायचं. पण आता काहीच नाही, तो प्रकार काहीच नाही.
खूप धन्यवाद ऊर्जेचे.
एकदम छान. आणि मेडिटेशन पण करते मी, सगळं व्यवस्थित माझं.
येस.
मी घर होम हिलिंग करते, बिझनेस हिलिंग करते. असं वाटतं का मी शाळेमध्ये परत आली का, असं वाटतं मला, काहीतरी करायचंय असंच वाटतं मला.
येस. आणि ना अनिताताई, तेव्हापेक्षा आता ना एक वेगळाच ग्लो पण आलाय. तशा तुम्ही सुंदरच आहात, त्यात प्रश्नच नाही, कोणी म्हणणार नाही अनिता ताईला काही. हो ना, आहेत मुळात सुंदर, पण त्या सुंदरतेमध्ये एक जी भर पडली आहे ना, तो जो स्वतःमधला आत्मविश्वास आहे तो जास्त वाढल्यामुळे आणि चेहऱ्यावरची मेडिटेशनमुळे आलेली एनर्जी ती खूप वेगळी दिसते आता.
हा.
हो ना?
हो हो.
खूप सुंदर.
हा.
अगदी मनापासून धन्यवाद अनिताताई. अगोदरचं आयुष्य आणि आताचं आयुष्य खूप बदल झालेला आहे. अगोदर कुठेतरी घरामध्ये पोरींनाही पसारा दिसायचा मम्मीचा, काय मम्मी अगं तू असं घर ठेवते. आता मुलीच म्हणतात मम्मी हे तुझं घर आहे, छान.
हो हो हो, असंच म्हणता.
कारण स्वतःमधली ऊर्जा वाढली की आपोआप आपण कामाचा वेग आपला वाढतो. ओके, खूप सुंदर, खूप धन्यवाद, अगदी मनापासून धन्यवाद अनिताताई, खूप धन्यवाद.
हम्म.
Thank you, thank you, thank you. नक्कीच ही ऊर्जा तुमच्या आयुष्यामध्ये अधिकाधिक तुम्हाला दररोज नवे अनुभव देत राहणार. फक्त लक्षात ठेवा, विन विन पोझिशननी काम करायचं. माझ्या आयुष्यामध्ये ऊर्जेने मला मदत केली आहे, असेच इतरांच्याही आयुष्यामध्ये करायला मदत करा आणि चांगल्या गोष्टी करा. ओके, आपल्या मंजुश्री हिलिंग इन्स्टिट्यूटमध्ये शिकलेला एकही विद्यार्थी मागे राहणार नाही हा मला पूर्ण विश्वास आहे. आयुष्याची पैज प्रत्येक जण जिंकणार आहे. छान. Thank you, thank you, thank you. आत्मा नमस्ते.